ब्रह्मदेव जरी आला तर ही निवडणूक आपण लढवणार. शेवटी काम करणारा माणूस गावामध्ये चार दिवस काम केलं तर लगेच ग्रामपंचायतचा सदस्य व्हावं वाटतं, सदस्य होऊन अजून एक वर्ष जात नाही तर सरपंच व्हावं वाटतं, सरपंच होऊन अजून चार सहा महिने जात नाही तर पंचायत समितीला कधी जाईन असं होतंय. गेली सातत्यानं तीस पस्तीस वर्ष आपल्या या तालुक्यातल्या जनतेची सेवा करत असताना जनतेतून आणि आपल्या सगळ्या माणसातून विधानसभेला जावं असं मला वाटणार नाही असं कधी झालं नाही. पण दुर्दैवामुळं अनेक अडचणी ऍडजस्टमेंट होत गेल्या. कालच्या वेळेला तर आपला तोंडातला घास आपला टीका टिप्पणी आज काय करणार नाही मी कोणाला, आणि मला कधी सवयी नाही, आपल्या दुर्दैवाने गेला. पण आता या गोष्टीला मी या ठिकाणी पूर्ण विराम देणार आहे की दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस हा विषय आता इथं आपण बंद करायचा. निवडणुकीच्या दोन हजारच्या चोवीसच्या राजकारणामध्ये कुणी असू द्या उमेदवार, शंभर उमेदवार असू द्या, त्या ठिकाणी आपली उमेदवारी आज मी तुम्हाला सांगतो, ब्रह्मदेव जरी आला तर ही निवडणूक आपण लढवणार. तो विषय आता या मीटिंग नंतर पुन्हा कुणी काढायचाच नाही, हा विषय संपला. काय जरी झालं तरी कुठं कशातनं काय तोही भाग संपलेला आहे, तिथं काय तुम्ही फारसा विचार करू नका. आणि शेवटी एखाद्या निवडणुकीमध्ये एखाद्याची महत्वाकांक्षा असणं, काम करत असताना पस्तीस पस्तीस वर्ष काय वेगळा विचार असायचं काही कारण नाही. त्यामुळे आता हा विषय आपल्याला पुढे जात असताना हा मोठा सांगोला तालुका हा संघर्षाचा तालुका आहे.